Venkatesh Paradise Pune.
Amenities club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, Lift.
solar system. आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart Saswad.
Amenities
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम. आमचा पत्ता survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. सासवड पोलीस स्टेशनच्या निर्भया पथकाकडून सासवड शहरातील पुरंदर ज्युनियर कॉलेज, वाघिरे महाविद्यालय सासवड, सासवड S T stand, Saswad P M T stand या ठिकाणी कारवाई करत रोड रोमिओ, विनापरवाना वाहन चालक, कर्णकर्कश आवाजातील गाड्या यांच्यावर कारवाई करत दंड वसूल केला. यावेळी काही पालक आपल्या मुलांना ज्यांचे वय वर्ष पूर्ण अठरा नाही अशांना देखील गाडी देतात, त्यामुळे काही अपघात होऊ शकतो, अशा अठरा वर्षाच्या आतील विद्यार्थ्यांच्यावर सुद्धा व पालकांच्यावर सुद्धा कारवाई करण्यात आली. ही कारवाई ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, बारामती अधीक्षक बिराजदार यांच्या मार्गदर्शनाखाली सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस उपनिरीक्षक अर्चना पाटील, पोलीस उपनिरीक्षक श्रीराम पालवे, पोलीस उपनिरीक्षक चोरगे पी एस, वाहतूक अंमलदार योगेश गरुड, आबासो बनकर, संतोष शिंदे, महिला police Suvarna Narawade, traffic warden Navnath Raut, Yogesh Vachkal यांच्या माध्यमातून ही कारवाई करण्यात आली. तसेच पोलीस उपनिरीक्षक श्रीराम पालवे यांनी सांगितले की ज्या पाल्याचे वय अठरा पूर्ण नाही अशा पाल्यांना गाडी चालवण्यास देऊ नये. कॉलेज आवारामध्ये आयडेंटिटी कार्ड जवळ ठेवावे, ट्रॅफिकचे नियम पाळावेत, जे नियम पाळणार नाही त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे पोलीस उपनिरीक्षक श्रीराम पालवे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार, मी P S I Shriram Vitthal Palve, नेमणूक सासवड पोलीस स्टेशन. आज रोजी जे आपल्या पोलीस स्टे सासवड पोलीस स्टेशन हद्दीतील पुरंदर कॉलेज, वाघेरे कॉलेज तसेच बस स्टँड या ठिकाणी जे पण विनापरवाना किंवा कॉलेजला जाणारे जे वाहनचालक आहेत त्यांच्याकडे लायसन्स नाही किंवा जे रोड रोड रोमिओ आहेत, कर्कश हॉर्न वाजवणे तसेच बुलेट गाड्यांचे फायरिंग काढणे या वाहनावर आम्ही निर्भय पथकामार्फत निर्भय पथकाचे पाटील मॅडम यांनी आणि आम्ही संयुक्त कारवाई करून वीस ते पंचवीस वाहनावर दंडात्मक कारवाई करण्यात आलेली आहे. आमचे विद्यार्थ्यांच्या वडिलांना आव्हान आहे की ज्यावेळेस मुलांना तुम्ही विनापरवाना वाहन चालवायला वाहन देता त्यावेळेस त्याचा परिणाम जो होतो ते गंभीर परिणाम, वडिला पालकावर गुन्हा दाखल करायचे आदेश आहेत, सक्त आदेश आहेत. तर त्याप्रमाणे परत न त्यानंतर मुलाला वाहन दिल्यानंतर कारवाईला सामोरं जाणं काही योग्य ठरणार नाही. त्यामुळं आपल्या सर्व जे कॉलेजला येतात विद्यार्थी असतील किंवा कॉलेजच्या येणारे मित्र असतील तर त्यांनी आहे ना त्यांनी स्वतःचं लायसन काढल्याशिवाय वाहनाला हात लावू नये एकतर, नाहीतर एक दंडात्मक कारवाई तर सुरूच आहे, पण गुन्हा नोंद करण्याची सुद्धा कारवाई चालू होणार आहे. त्यांना ज्यांनी वाहन दिलं त्यांचे जे पालक असतील, त्यांचे जे नातेवाईक असतील ज्यांनी, आणि हे जे मुलं आहेत हे मुलांना आम्ही गेल्या दोन महिन्यापासून गेल्या एक आठवड्यात बुलेटच्या फायरिंगची कारवाई करण्यात हे कारवाई कंटिन्यू करण्यात येणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी वाहन चालवताना कर्णकर्कश आवाज करणे किंवा ज्याचा हॉर्न कर्णकर्कश आहे ते हॉर्न काढून ठेवला पाहिजे यांनी सगळ्यांनी. आणि आपण आलो आहे कशाला, शिकायसाठी आलो आहे, तर रोड रोमिओसारखं किंवा हुल्लडबाजी करणे, हुल्लडबाजी करत असेल तर सासवड पोलीस स्टेशन त्याच्यावर कारवाई करण्यात कारवाई करणारच आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक सो देशमुख साहेब, ॲडिशनल एस पी सर बिराजदार साहेब, उपविभाग उपविभागीय पोलीस अधिकारी बर्डे साहेब, सासवड पोलीस स्टेशनचे पी I sir, स्त्री अधिकारी साहेब आणि जे स्टाफ आहे आमचा, हे स्टाफमार्फत मिळून मिळून करण्यात आलेलं आहे. तर इथून पुढं विद्यार्थ्यांना तसेच विद्यार्थ्यांना आव्हान आहे की वाहन चाल वाहन चालवताना वाहनाच्या नियमाचे उल्लंघन करू नये.